नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि तिक्षाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय सगळ्यांनाच आवडणारी आणि खूप कुरकुरीत आणि खमंग बनणारी अशी आळूची वडी. सर्वात आधी मी इथे 10 ते 12 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 1 चमचा धने, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा कच्ची बडीशेप घेतलेली. हे सगळं आपण आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तिक्षाज किचनला सबस्क्राईब एकदा नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्राईब बटन मला खूप सारं प्रोत्साहन देऊन जातं आणि मी अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत राहील. बघा, तुम्ही बघू शकता मी सगळं काही इथे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि त्याला जाडसर बारीक असं वाटून घेतलेलं आहे. फार बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. चला आता काय करूया, एका भांड्यामध्ये मी इथे 1.5 वाटी besan घेतलेलं आहे. हे घरी वाटलेलं डाळीचं पीठ आहे, तुम्ही विकतचं पीठसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण यामध्ये 2 चमचे कच्चे तीळ घालून घेणार आहोत. तीळ खूप सुंदर लागतात, त्यामुळे नक्की टाकायचे. त्यामध्ये मी 1 चमचा साखर टाकली आहे आणि इथे मी आता 4 ते 5 चमचे म्हणजे एक छोटी वाटी चिंचेचा कोळ घेतलेला आहे. साधारणतः 20 ते 30 ग्रॅम चिंच मी 15-20 मिनिटांसाठी पाण्यामध्ये टाकून ठेवली होती आणि नंतर मी त्याला मॅश करून त्याचा गर काढून घेतलेला आहे. इथे अर्धा चमचा लिंबाचा रससुद्धा मी इथे टाकते. आता आपण वाटून घेतलेलं हिरवी मिरचीचं वाटण आपण यामध्ये टाकायचं आहे आणि सगळे जिन्नस एकदा एकजीव करून घ्यायचे. बऱ्याचदा काय होतं, वडी चवीला तर खूप सुंदर होते पण खाल्ल्यानंतर घशाला त्रास होतो, घशाला खाज येते किंवा खवखवतो घसा. असं होऊ नये त्यासाठी यामध्ये कायम आंबट पदार्थ टाकायचा. चिंच असेल तर चिंच, नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा टाकू शकता. थोडीशी चिंच आणि साखर यामध्ये गरजेची आहे. हे सगळं टाकल्यानंतर मी आता एक मोठा चमचा यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा सगळं काही मिक्स करून घेते. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं एक मध्यम घट्ट असं एक पीठ बनवून घेणार आहोत. फार पातळ करायचं नाही, थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पीठ व्यवस्थित पानांना लागतं आणि फार पातळ झालं तर ते पानांवर टिकून राहत नाही, त्यामुळे मीडियम बनवायचं. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने बनवलेलं आहे. आता आपण काय करूया, आळूची पानं साफ करून घेऊयात. मी इथे 18 ते 20 आळूची पानं घेतलेत आणि आता तुम्हाला मी दाखवते की कशा पद्धतीने त्यांना आपण क्लीन करून घेणार आहोत. आळूच्या पानांची देठं जर फार निब्बर असतील किंवा मोठी असतील, त्याच्या मागे ज्या तुम्हाला रेषा दिसत आहेत त्यासुद्धा जर फार जाड असतील ना, तर वडी वळायला फार त्रास होतो आणि ती व्यवस्थित गोल बनत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, मी दाखवलेल्याप्रमाणे एका सुरीने चाकूने हलक्या हाताने असं वरच्यावर ते जेवढं शक्य आहे तेवढं त्याच्या शिरा किंवा देठ काढून घ्यायचं आहे.
बघा, तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करते. असंच करून मी सगळ्या पानांचं, ज्या ज्या पानांची शिरा ज्या फार कडक आहेत किंवा खूप जाड आहेत त्या मी कापून घेणार आहे. बघा, तुम्ही बघू शकता या पानाच्या शिरा किंवा देठ किती जाड आहे. काय होतं, आपण असंच हे सगळं काही ठेवलं आणि जर वड्या बनवला ना तर हे पानं नंतर शिजल्यानंतर ह्याचे देठ चांगलं लागत नाही आणि वडी वळायलासुद्धा खूप त्रास होतो. त्यामुळे ही एक प्रोसेस नक्की करायची, लक्ष ठेवायचं. जर असं काही असेल तर हे देठ हलक्या हाताने असं वरच्यावर थोडंसं कट करून घ्यायचं आहे. चला, मी सगळ्याच पानांचा असं आता करून घेतलेला आहे. आता एकदा मी ह्याच्यावर लाटणं फिरवते. लाटणं फिरवल्याने काय होतं, पानांच्या सगळ्या शिरा फ्लॅट होतात आणि मऊ होतात, त्यांच्यामध्ये जो कडकपणा असतो तो राहत नाही, म्हणजे आपल्याला वडी छान अशी गोल बनवता येते. चला, वड्या बनवायच्या आधी एकीकडे मी एका कढईमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही घेऊ शकता, थोडंसं पाणी घ्यायचं आहे. मी त्या ॲल्युमिनियमचं भांडं घेतलं आहे, त्यामुळे एक त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकली आहे आणि अशी स्टीलची किंवा कुठलीही तुमच्याकडे स्टीमर असेल त्याला व्यवस्थित तेल लावून गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता मी इथे एक पान घेतलेलं आहे, सगळ्यात मोठ्या साईजचं पान आधी खाली घ्यायचं. सुरुवातीला मी एक पान आधी पालथं टाकते आणि त्याच्यावर हे सगळं बॅटर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. खूप कमी लावायचं नाही किंवा खूप जास्तही लावायचं नाही, मी दाखवलेल्याप्रमाणे व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. मंडळी, एकदा ह्या पद्धतीने आळूच्या वड्या नक्की करून बघा, खूप खूप सुंदर लागतात, अजिबात तेलकट होत नाहीत. आणि अजिबात तेलकट होऊ नये यासाठी काय करायचं हे पण मी पुढे दाखवलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी आता 7 ते 8 पानांची एक वडी बनवून घेते, त्याच्यामुळे मी सगळं एकावर एक ठेवून लावून घेतलेलं आहे आणि आता त्याला व्यवस्थित रोल करून घेते. एक घट्ट असा रोल बनवायचा, त्याच्यामध्ये जास्त गॅप ठेवायचा नाही, नाहीतर मग काय होतं, वड्यांना छान लेयर्स येत नाहीत. त्याच्यामध्ये गॅप राहिला तर वड्या तेलामध्ये टाकल्यानंतर किंवा उकडल्यानंतर त्या कापल्यानंतर सुटतात, त्यामुळे घट्ट असा त्याचा एक रोल बनवून घ्यायचा आहे. बघा, तुम्ही बघू शकता. आता मी काय करणार आहे, ह्याचे साईडचे थोडेसे जे पानं आहेत ते अशी दाबून घेणार आहे, म्हणजे त्यांना छान गोल आकार राहतो. बघा, खूप व्यवस्थित आपल्या आळूच्या वडीचा एक रोल असं तयार झाला आहे. असंच करून मी राहिलेल्या पानांचं अजून एक रोल बनवून घेते. हे संपूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला किती पानांचा रोल बनवायचा आहे. मी 7 ते 8 पानांचा एक रोल बनवते, फार कमी ह्याचा बनवत नाही, म्हणजे वड्यांना कट केल्यानंतर उकडल्यानंतर छान लेयर्स दिसतात. तर बघा, तुम्ही बघू शकता इथे आता पाणी गरम झालेलं आहे आणि छान असं चाळणी ज्याला आपण तेल लावलेलं तीसुद्धा गरम झालेली आहे. तर त्यामध्ये वड्या ठेवायच्यात आणि 18 ते 20 मिनिटांसाठी झाकण ठेवून ह्याला मस्त असं वाफवून घ्यायचं आहे. वाफवायला घाई करायची नाही. बघा, आपल्या वड्या वाफवून झालेल्या आहेत. मी एका सुरीच्या मदतीने आधी चेक करून बघते. त्याच्यामध्ये असं चाकू टाकायचा आणि जर तो चांगला क्लीन निघाला की आपल्या वड्या झाल्या आहेत असं समजून घ्यायचं. बऱ्याचदा पीठ आतलं पीठ कच्चं राहतं, त्यामुळे चाकूला पीठ लागतं. तसं इथे काही झालेलं नाही आहे, क्लीन असा चाकू निघालेला आहे, म्हणजे आपल्या वड्या तयार आहेत. काढून घेतल्यानंतर वड्या संपूर्णपणे थंड होऊ द्यायच्या. गरम गरम कट करायची घाई करायची नाही. संपूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण त्यांना कापून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. मी मीडियम थिकनेस ठेवते, म्हणजे ते छान कुरकुरीत पण होतात. मस्तच अगदी परफेक्ट बनलेले आहेत. बघा, आता मी तुम्हाला दाखवते याचे लेयर्स किती छान पडले ते एकदा बघा. ही वडी तेलात टाकल्यानंतर खूप कुरकुरीत होते, अजिबात तेलकट होत नाही. बघा, तुम्ही बघू शकता सगळ्या एकसारख्या झालेल्या आहेत आणि त्यामध्ये आतमध्ये जसे लेयर्स पडले ह्याच्यामध्ये जर आपण रोल करताना गॅप ठेवला तर असे लेयर्स येत नाहीत, वड्या सुटतात, मोकळ्या मोकळ्या होतात. दुसरा पण रोल मी कापून घेते. बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर वड्या तयार झालेल्या आहेत. आता पटकन आपण ह्यांना फ्राय करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण मला फार डीप फ्राय केलेल्या वड्या आवडत नाहीत. आम्ही सहसा काय करतो, तेलामध्ये जिरे, मोहरी, तीळ आणि हिंगाची फोडणी देऊन त्यांना कढईमध्ये परतून घेतो किंवा मग असं तव्यावर गरजेपुरतं तूप टाकायचं, त्याच्यावर तीळ टाकायचे आणि वड्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या, परतवून घ्यायच्या, डीप फ्राय करायच्या नाहीत. अशा पद्धतीने वड्या बनवल्या तरीही त्या खूप छान अशा कुरकुरीत होतात, अजिबात तेलकट होत नाहीत, चवीला तितक्याच छान लागतात. त्यामुळे जर कमीत कमी तेलामध्ये तुम्हाला बनवायच्या असतील तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. फक्त एक काळजी घ्यायची, तवा हा जाड बुडाचा घ्यायचा, फार पातळ तवा घ्यायचा नाही आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि मध्ये मध्ये त्याला पलटत राहायचं, नाहीतर ते एका बाजूने जळू शकतात, करपू शकतात. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने सगळ्या वड्या एका तव्यावर छान अशा परतायला ठेवू शकता.
आता मी यामध्ये थोडंसं तेल अजून टाकते, म्हणजे त्या छान अशा कुरकुरीत होतील. एक 5 ते 7 मिनटं इथं झालेली आहेत. आता मी या वड्या पलटून घेणार आहे. एका बाजूने त्या छान गोल्डन झालेल्या आहेत. मी मीडियम फ्लेमवरच त्यांना परतवून घेत होते. तुम्ही बघू शकता मस्त लालसर रंग येतोय त्यांना. आता बघा तुम्ही किती सुंदर दिसतायत, खूप कुरकुरीत बनतात आणि अजिबात तेलकट लागत नाहीत. आता दुसऱ्या बाजूने परतवून घेण्यासाठी मी यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं तेल टाकलेलं आहे. 5 ते 7 मिनिटांसाठी पुन्हा मी तव्यावर ठेवलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता दोन्हीकडनं सुंदर सोनेरी रंग आलेला आहे आणि किती छान दिसते आपली वडी. बघा तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने सगळ्या वड्यात फ्राय करून घ्यायच्यात. एकदा या पद्धतीने आळूच्या वड्या नक्की बनवून बघा, अजिबात खवखवणार नाहीत, अगदी कमी तेलात बनतात, तेलकट बनत नाहीत, खमंग कुरकुरीत अशा बनतात. एकदा नक्की बनवून बघा कशा होत आहेत ते मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि मंडळी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Tiksha'skitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.